नमस्कार मित्रांनो, CH अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर 29 ऑगस्टपासून राज्यातील शासकीय कर्मचारी बेमुदत संपावर जाण्याच्या तयारीत आहेत. तर राज्य शासनातील 17 लाख राज्य कर्मचारी यामध्ये सहभागी होणार आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे परीक्षाधीन म्हणजेच प्रोबेशन पिरियडवरील कर्मचारी आहेत त्यांना या संपामध्ये सहभागी होता येतं का याबद्दलची माहिती घेणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशीच नवीन नवीन माहिती आपणास आमच्या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध होईल. तर जुन्या पेन्शन योजनासाठी राज्यातील 29 लाख कर्मचारी, सॉरी, 29 तारखेपासून 17 लाख कर्मचारी हे बेमुदत संपावर जाणार आहेत. तर यावर्षी 75,000 जागासाठी मेगा भरती पार पडली. त्यामध्ये भरपूर प्रमाणात नवीन कर्मचारी हे शासकीय सेवेमध्ये आलेले आहेत. तर यामध्ये काही सेवा ह्या प्रोबेशन पिरियडवरील आहेत. तर अशा कर्मचाऱ्याच्या बाबतीत त्यांना या बंदामध्ये, या संपामध्ये सहभागी होता येणार नाही, कारण ते पर्यवेक्षाधीन कर्मचारी आहेत, त्यांचा प्रोबेशन पिरियड चालू आहे. त्यांच्या 2 वर्षाचा असो, 3 वर्षाचा असो किंवा 1 वर्षाचा प्रोबेशन पिरियड असो, संपूर्ण सेवेची प्रोबेशन पिरियड संपल्यानंतर त्याची पडताळणी केली जाते की या कर्मचाऱ्याने किती चांगल्या रीतीने काम केलेलं आहे आणि तसा अहवाल शेवटी तशी त्या संबंधितील समिती देत असते. त्यामुळे या कर्मचाऱ्यांना या संपामध्ये सहभागी होता येणार नाही, कारण प्रोबेशन पिरियडवर असलेले कर्मचारी हे कायम कर्मचारी नाही आहेत. आपल्याला जी ऑर्डर दिलेली आहे आपल्या कार्यालयाकडून त्यामध्ये सुद्धा तसं मेन्शन आहे, तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती देण्यात येत आहे असं स्पष्ट लिहिलेलं आहे. म्हणजे तुमचा प्रोबेशन पिरियड कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला कायमची ऑर्डर दिली जाईल. त्यामुळे जे प्रोबेशन पिरियडवरील कर्मचारी आहे त्यांना या संपामध्ये सहभागी होता येणार नाही. तर याबाबत काही आणखी प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तसेच काही विषयावर आपणास व्हिडिओ पाहिजे असेल ते सुद्धा कळवा, आम्ही त्या विषयावर सुद्धा आमच्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ बनवून देऊ. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.